ताई, गाडी गेली का हो?
हो ग, आताच गेली. कुठे गेलतीस? इतक्या वेळ कस काय लावला?
काय नाही ताई, घरी ना पाहुणे आलते, त्यांना चहा पाणी करत होते. आई आणि पप्पा कामानिमित्त बाहेर गेले.
बरं.
आता गाडी पण गेली.
हो, आताच गेली ग. उशीर केलास लय.
हा ना, थोडंसं झालंय.
मग ग रुपाली, गाडी तर गेली आता. बघ आता ॲटो वगैरे.
हो, बघते आता.
हो. बरं, येऊ का रुपाली मग? हो.
काय बाबा, ही गाडी अचानकच बंद पडली. नाही लकी कळ सापडा नाही गेली. त्या मायला कालच 100च टाकलंय. नाही लय भूतावानी खायला लागली का काय, हिचा काय मिळच नाही लागा ना बाबा. गाडी गाडी एकदाची चालू. मला पण इथं दिसली.
पडायची होती का गाडी आता?
रुपाली का म्हणून थांबलीस इथं?
काय नाही अण्णा, ते गाडी गेली, लय वेळ झालं, लय वेळ झालं थांबले मी. काय काय करावं काहीच कळ नाही. गाडी पण गेली, रिक्षा पण भेटा नाही, काय करावं काहीच कळ नाही.
चल मग मी चाललो, यायचं का तुला?
ठीक आहे अण्णा, चलते.
चल.
काय झालं अण्णा?
काय गाडी बंद पडली वा रुपाली, काय झालं काय माहिती आता तिला.
गाडीला तरी काय म्हणताय, रोड पण बघा ना कसला खराब आहे.
हो ना, आता काय वायर फायर पडून निसटलंय का काय माहिती आता. पक्का पलक मध्ये पाणी गेलंय, पाऊस झालता रात्री, त्याच्यामुळं ते पलक मध्ये पाणी गेलंय का काय माहिती आता. होईन चालू, चालू होती का नाही काय माहिती बाबा.
काय झालं अण्णा, नाही का चालू?
नाही ना चालू तो हाय ना, पाहावं लागन एकदा तिची हे जरा चालू करून. झाली तर झाली, काय मिळ लागा बाई,
नाही का होत?
काहीच व्हाय नाही, मिळत नाही, चालूच व्हाय नाही तिला.
परत बघा ना एकदा किक मारून.
आणि असा आड मधात आलो तर गाव बी इतकं ला मधातच काम केलं तिनं. काय झालं आणि काय नाही काय माहित आता.
नाही का होत अण्णा चालू?
पायी गाडी काय चालू होत नाही आता, हिला मागं नेल्याशिवाय मार्ग नाही.
परत बघा ना चालू करून.
काय आता परत काय दोनदा तीनदा चालू केली, काय मिळच लागा नाही पाहिजे हिचा.
तुला सोडू का मी रुपाली? चल चल. अगं थांब ना, दिवस झालं तुझ्या माग लागलोय मी, तू माझ्याकडे साधं बघत सुद्धा नाही. कुठली काय ऐश्वर्या राय थोडीच लागून गेलीस तू. अगं जा, तुझ्यासारख्या 56 बघितल्या. अगं थांब, किती दिवस झालं तुझ्या माग येतोय मी. तुझं प्रेम आहे की नाही सांग. माझं प्रेम 100% खरं आहे, काय आहे ते सांग. आता मी इथून पुढे तुला जाऊच देणार नाही.
ए, जा बरं तू इथून.
अगं थांब, तुझं प्रेम आहे की नाही ते 100% सांग. माझं प्रेम तुझ्यावर 100% आहे, काय आहे ते सांग एकदाच लगेच. मी तुझ्यासाठी गाडी घेऊन आलोय आणि 8-10 दिवस झालं तुझ्या माग तुझा पाठलाग करतोय. एक तर काय आहे ते सांग.
जा, जा तू इथून.
अगं थांब, आधी माझ्या प्रश्नाचं उत्तर दे.
ए, जा बरं तू इथून.
अगं ऐक, माझ्या प्रश्नाचं आधी उत्तर दे. मी
तुला सांगते बरं का, तू जा इथून, नाही तर बघ मग मी काय करत असते.
हिला आता फोन बी कोणाचा आला काय माहित बाबा. हॅलो, हा कोण आहे? हा बोला ना. वावरातच आहे ना मी, इथंच आहे ना. हा इथं वावरात बसलेला आहे, उसाला पाणी देऊ देऊ सर मग हे झालं, तुम्ही आता फोन लावा लागला. अगं थांब ना रुपाली, अगं ऐक ना रुपाली, अगं थांब ना, अगं रुपाली थांब, अगं थांब, तुला मी एकदाच सांगतोय थांब. जा, गेलीस तर गेलीस, जा, मग बघल तुझ्याकडे एकदा.
मायला गाडी कशी काय बंद पडी हो? हा काय भानगड असेल, गाडी बंद पडायचं काय? लागली वाट आता. काय मायला कसं झालं असेल कसं?
अरे तिथे काय झालंय? का म्हणून लागलीस?
काका, एक मुलगा मला सकाळपासून परेशान करतोय.
मुलगा?
हा.
इथे तर मुलगा कुठंच नाही ना रे. कोणता मुलगा आहे कुठे इथं? कोण आहे
तिकडं होता.
मुलगा? हा, तू कुठं चाललीस? रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नको.
मी कॉलेजला चालले होते, गाडी पण गेली माझी.
बर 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 बर. तिथे मुलगा कोणता आहे पण दिसला ना मला तो तुला परत. बरं थांब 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 थांब, रडू नको, रडू नको, रडू नको. शांत राहा, शांत राहा, रडू नको बाई.
काका, तो मुलगा.
हे पोरग आहे का?
हा.
बर. ए पोरा, ए धसकाट्या, ए पोरा, अरे पोरीला का मुद्रा द्यायलास तू?
काय मामा? कोणत्या
ह्या पोरीला?
या पोरीला? होय.
कोणत्या पोरीला मग? ह्याच पोरीला म्हणतोय ना.
मामा, या पोरीला मी ओळखी सुद्धा नाही.
नाही
नाही.
काका, तोच आहे.
तोच आहे. तिला काय वेळ लागला का तो नाव घ्यायला? तुला माय बहीण नाही का?
अय डांगऱ्या, तुझ्या काय पत्त्या गेल्या काय? काही कसं म्हणा लागलास? तुझ्या घरी माय बहीण नाही का? तू आणि तिचा काय संबंध आहे रे?
अरे अरे माझ्या घरी माय बहीण आहे म्हणून तुला सांगायला लागलोय, माहिती आहे का तुला?
मग तू आणि मग काय संबंध आहे?
अरे संबंध नाही माझा, पण ती पोरगी आहे, पोरीला छेडू नाही.
तुला काय माहित नाही छाडलेलं?
अरे
काय कसं खोटं बोलतोय, लय वेळ झालं हे करतोय तुम्हाला.
तिचा आणि मग काय संबंध नाही. बाहेर गावून येऊन इथं गावात दादागिरी नाही करायची.
अरे लय माजल्यावानी करू नका, लय माजल्यावानी करू नका. तुला माय बहीण असेल ना
जा तुम्ही तुमचं इथं गावात नाही करायचं. आता आमच्या गावात निघा.
बाई, तिचं बी म्हणणं खरंय आणि तुझं म्हणणं खरंय. मग काय संबंध बा, मी परगावचा माणूस. जा.
काका, कसंही करा, मला सोडा घरी येतं कुठं, मला नाही थांबायचं.
अगं बाई, तुझा आणि माझा काय संबंध, त्याचा माझा काय संबंध? तो पोरग माझा संबंध नाही. हा काय करा म्हणजे कसं काय करा?
नाही नाही, काही करा.
ते डायरेक्ट ते गाबडे म्हणतात की तो काय संबंध असेल कुठून? तुम्ही कुठलेच मला तरी काय माहिती? हा कुठलेच मला काय माहिती?
निघा निघा तुम्ही निघा आता.
ए गप गप, पुढचं राहणार नको. तुला सांगून ठेवायला लागलो, तुम्ही तुमचं मला काय माहित नाही. हे बाई सोड मला, जाऊ दे मला, काय मला घेणं ना कोणाशी. तो कोण, तुम्ही कोण?
नाही काका, मला त्या राक्षसाचा भरोसा नाही, मला घरी सोडा तुम्ही.
ए पोरी, तुझा आणि त्याचा माझा मग काही संबंध नाही. अगं बाई, ह्या जमान्यामध्ये नाही बाप, नाही भाऊ, ना गन्न गोत, स्वतःची आत्मशक्ती जागृत करायला, आत्मशक्ती जागृत. तेव्हा तसल्या किडे ना किडे तुमच्या पुढे थांबणार नाहीत. नाही तर तुमचं अरे किड्या मुंग्या सगळं तुम्ही मरतान पोरी. आत्मशक्ती जागृत कर. तुझ्यामध्ये काय कमी आहे? झाशीची राणी घी, मासाबाई घी, वा तू जगदंबा आदिमाय शक्तीस.
हा ओल्या झाडाला तू आग लावली बाई आहेस. सारा कोणता घेऊ नको. हा सारा घेऊन कोणतं काय बाई बाई होत नाहीये. कुणाचा सारा घेऊन उपयोग होत नाही. जागृत करतो आत्मशक्ती. आणि असल्या किड्याला तुला धार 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 गोळा घाल. अरे आम्ही कोण? आम्ही कुणीच नाही. आमचा सारा काही उपयोगाचा नाही. पोरींची आत्मशक्ती जागृत पाहिजे. हा म्हण मामा थांबा काका थांबा. अरे वा, इतकुस गाबड नाही तुमचा माझा काय सम. हे डांगऱ्या म्हणा डांगऱ्या. अरे मूर्खा, तुझ्यासारख्या असे लोंबीन. हा.
बोल भवानी माते की जय. गण्या, मी भवानी मारतो.
अरे रुपाली, अरे माझी काही गलती नाही. अगं मी तुला काहीच केलं नाही. अगं ऐक ग रुपाली, मी तुला काहीच केलं नाही.
उठ उठ, प्रेम करतो तू तुझ्यासारख्या कुत्रे.
अगं ऐक ग, मी काहीच केलं नाही तुला. मी तुझ्यावर प्रेम करीत राहणार, मी तुझ्यावर प्रेम करीत राहणार रुपाली.
माझ्या प्रेम करशील, भवानीवर प्रेम करशील.
अरे मी तुझ्यावर प्रेम करीतच राहणार.
उठ उठल्या तू भवानीवर प्रेम कर.
अगं सोड मला, मी तुझ्यावर खरं प्रेम केलंय, मी सोडणार नाही.
गाण्या, भवानीवर प्रेम करतो तू.
मी खरं प्रेम केलंय तुझ्यावर.
या झाशीच्या राणीवर प्रेम करणार तू.
माझी काय चूक झाली सांग तू.
काय चूक झाली तुझ्यासारख्या कुत्रे हर एक मुलीला त्रास देते धान्य.
मी खरं प्रेम केलंय तुझ्यावर, खरं प्रेम केलंय तुझ्यावर. अगं मी खरं प्रेम केलंय तुझ्यावर. मी जळण, मी विष पेईन, पण प्रेम तुझ्यावरच करीन.
कशामुळे तुझ्या कोण प्रेम करत?
अगं सोड मला, अगं सोड मला, सोड मला.
अनेक मुलीला तुमचा हात आलाय.
अगं मी तुझ्या खरं प्रेम केलंय मी. अरे बापरे, मेलो रे.
प्रेम करतो, प्रेम करतो,
लय लागलं. आ, आ,
प्रेम करतो तू, प्रेम प्रेम करतो, माझ्यावर प्रेम करतो तू.
मेलो रे. सोड, आता नाही वाटत आलं. मेलो रे. आ, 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 मेलो रे. आलं लागायला लागलं. आता नाही वाटत आलं, आता नाही वाटत आलं. आ, आ,
ए भवानी, तुला लाज वाटत नाही का पोराला मारायला?
कोण आहे तू?
त्याचा सक्का भाऊ मी. अबो, नाही, नाही, मला काय मी काय केलं?
उठ, तुझा सख्खा भाऊ.
माझा सक्का भाऊ इथे. अबो, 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 नाही, नाही. अबो, गेलो, अबो, गेलो, अयो, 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 अयो,
लय पोटात लागलं रे.
उठ, उठ, तुझा सख्खा भाऊ आहे त्या.
अयो, माझा सक्का भाऊ.
उठ, उठल्या, उठ.
अयो, अयो, अयो,
अयो,
ओ, ओ,
सख्खा भाऊ आहे त्या.
पोटात लय लागलंय.
बो, ओ, ओ, ओ,
सख्खा भाऊ, सख्खा भाऊ आहे तो.
ओ, अयो, अयो, अबो, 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 अबो. ए पोरी, तू गडीस का बाईस? कुणाच्या जीव अशा माशा आणि फडफड फडफड करायला लागलीस? तुझ्या आई बापान तुला हे धंदे शिकवले का पोराला मारायला?
ए, मी कोणाच्या जीवावर नाही उड्या मारत, मी स्वतःच आहे, समजलं का?
अबो, अबो, अबो,
अयो,
ओ ओ ओ ओ ओ मेलो.
ओय, तू ह्यांना मारलंस, माझ्या मित्राला मारलंस, माझ्या मित्राच्या भावाला मारलंस. ए झिपरे, तू मला मारू शकत नाहीस.
हिरे टरपर तोंड्या, तूच एकटा राहिला होतास नाही. या दोघांसारखे गत केली तुझी ना तर नावाची धाडसी नाही.
ए शंगुळ्या, त्या पोरीकडे जाऊ नको, नाही तर हात पाय तोडून फेकून देईन. हा
अय म्हाताऱ्या, मी पण तुझ्या हातपाय मोडू शकतोय. मोड बरं हातपाय माझे, मोड मोड ना.
उठ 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 उठ.
अहो माझं काय नाही हो त्याच्यात ताई, मी फक्त बघायला आणतात का नाही.
तू त्यांना कशाला बोलता? माझ्याशी बोल ना, धाडसीशी बोल.
अहो माझं काय नाही होत ताई, तुम्ही त्यांचं बघून घ्या ना.
उठ. तू त्यांना कशाला बोलता?
ताई माझं काय नाही होत ताई, त्यांच्या अहो काय कोण माझा काय संबंध नाही,
धाडसीला बोल ना. या दोघांची अशी गत केली ना तशी तुझी गत करेन.
वर पाय वर, वर पाय,
काय संबंध नाही, काय ताई, काय संबंध नाही त्यांचा माझा. अहो काय संबंध नाही ताई, काय संबंध नाही माझा त्यांचा.
वर पाय, वर पाय, पाय धर, वर पाय, वर पाय त्याचा.
ताई काय संबंध नाही. अहो मला नका मारू.
अरे हो, हा आजपासून मुलीला तुम्ही त्रास जर दिला तर तुमची हीच
अहो मी नाही काय
मुलगी मुलगा काय केलं का तुम्ही?
गत होणार.
माझं काय नाही ताई, मी नाही केलं, मी नाही केलं ताई, त्यांचंच बघा
मुलीला त्रास जर दिला, मुलीला त्रास, तुमची हीच गत. हा मार
तिघा तिघा मुलांना करता
मी नाही काय केलं ताई, त्यांचंच बघा ना.
त्याला, वर मध्ये त्याला, मध्ये वर, त्याचा पाय धर, त्याचा
मी उगा आलतो सहज ताई.
या रे तुम्ही बी, तू बी रे कुत्र्या, ये तू तू हे केलास ना?
पाय धर, वर वर त्याचा पाय, त्याला पाय, त्याला याला धर, धर केस केस धर, केस
हा?
अहो ताई काय नाही, अहो ताई, अहो ताई मी ना ताई, मी नाही काय केलं ताई.
धर, केस वर, हाण हाण हाण, लात घाल
अयो
तू हे केलास ना?
याला, लात घाल, लात घाल याला, लात घाल, हाण हाण.
अयो अयो मला अयो
मायला तुम्ही
एकटे एकटे ज्याला आता त्याने
हा ह्याला लात घाल, ह्याला लात घाल, घाल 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 लात ह्याला.
अयो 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 अहो ताई अयो
मायला पोरीला आजपासून जर त्रास दिला तर तुमची हीच गत होणार. हिचं नाव धाडसी.
मी आहे धाडसी.
हा
मेलो.
अयो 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 लय मारलं बाबा.
बरं बरं बघू कोण कोणाचे हातपाय मोडतात.
हा
चल रे गाणे,
अयो
काय रे, काय म्हणला सो डेस्क घेऊन तोंडाच्या? जा, ज्यांना बोलायचं त्यांना बोला. हिचा धाडसी उभा आहे, जा. ज्यांना बोलायचं त्यांना बोला. ये.
अयो मेलो रे.
जा, तुझ्यात किती दम आहे बघू दे. बोला, जा
आ लय हाणले पोरगी, उगाच हाणायला लागली. अयो
जा, उठा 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 कुत्र्या, उठा तुम्ही.
चल रे गाणे.
आणला आणला त्याला, हाण, मारला, हाण, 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 हाण,
उठ उठ ना. उठ उठ.
हाण लात, हाण, तुझ्या तोंडाला हाण, हाण, याला घाल, याला घाल, लात, घाल घाल, हाण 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 लात, लात हाण हाण लात हाण लात हाण लात हाण लात. बरं दिदे, मी येतो बाई. हा, जरा जीवाची काळजी घे आणि असल्या टुक्कर मोडला तुझ्या पाय चपली पशी पण उभा करू नको. हा, हे लक्षात ठेव माझं वाक्य. हा कळलं?
काका थांबा ना, काय करा तुम्ही मला एवढं प्रोत्साहन दिलं, मी त्यांच्या कुत्र्यावाने हाला केलेत, खरंच मनापासून धन्यवाद काका.
हा बोल ना. हो हो हा, तुझ्या गावाला सोडू?
पण काय करा आता, मला माझ्या गावाला सोडा.
बरं ठीक आहे, चल बस मग सोड तुझ्या गावाला. हा ठीक आहे, घाबरू नको घाबरू नको, बस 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 भाई.
काका थांबा ना, चप्पल आणि बॅग राहिली, मी घेऊन येते लगेच.
काय झालं आता? बरं बरं, ये घेऊन ये. हो ये घेऊन ये घेऊन ये घेऊन ये, घेऊन ये. आहे का?
आहे आहे.
हा चल मग लवकर. बस बसीस बाई. ठीक आहे.
थांबू जरा, विचार करू जरा. लय मारले रे तिने.
अहो पोटात दुखा लागले,
उगाच तो नादाला येऊन मी आपण मार खाल्ला की नाही त्या पोरीचा. उगाच आलो वा तुझ्या संग.
हो तसं नको म्हणून गावात आपला अपमान होईन, आपलं कुणी खरं बी धरणार नाही. पोरीनं मारलं हिचं गावात कळालं आपली इज्जत जाईन. गाण्या लय मारलं रे तिने.
पोटात लय लागलंय.
मारलं रे.
ओ ओ
ए अरे थांबा आता, तिच्या बापाला सांगू काय, तिला सांगू तिच्या बापाला की काही काम नसताना मारले तुमच्या पोरीना.
लय मारले तिनं.
हा ना, आता चला आता तिकडे तिच्या बापाला सांगू आपण. उगाच मारले की नाही बघ कसले लात मारले राव.
जायचं. अरे गाण्या तसं नका म्हणायचं, आपलं कुणी खरं धरणार नाही आणि आपली बातमी जर पोरीनं मारलेली गावात कळली तर आपली इज्जत राहणार नाही.
अयो अयो
चल गाण्या चल.
चला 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 चला.
उठ गाणं
लय मारलं रे बुवा त्या पोरीने.
अयो ओ पोटात दुखा लागले अगं माय.
चांगलं धुतलंय
हासुरी मोडली काय की त्या पोरीने लय लाद घातली. अयो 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 लय दुखायले रे गाण्या. अयो लय मारलं रे त्या पोरीनं.
थांब मला बसू दे आहे बाबा आधी.
बस बस गाण्या, गाण्या बस.
हे ना.
गाण्या लय मारलं रे त्या पोरीनं.
कसं आहे माहितीये का, तुझ्या अंगी मुलींना असं धाडसी राहिलं पाहिजे.
काका काका इकडे इकडे.
इकडं इकडे गाव आहे तुझं? बाई तुझं गाव इकडे आहे का?
हो इकडे. काका तुमचं नाव काय आहे?
तुझं म्हणणं तिथे खरं आहे, पण तुला माझ्या नावाची काही गरज नाहीये. अजिबात तू टेन्शन करू नको.
काका मला तुमची खूप गरज आहे, त्यामुळे तुमचं नाव आणि तुमचा मला नंबर हवाच आहे.
अगं बाई, तुला माझ्या नावाची काहीच गरज नाही. एक ना एक दिवस तुला माझं नाव कळेल मी कोण आहे म्हणून. घाबरायचं काहीच तुझं काम नाही. ज्यावेळेस माझं तुला नाव कळन त्यावेळेस तू म्हणशील खरंच माणूस मला प्रोत्साहन देणारा भेटलेला आहे माणूस आहे. काय अजिबात घाबरू नको, पण तू धाडसी ठेव. धाडसी, तू जर धाडसी बनलीस तुझ्या संग अनेक मुली धाडसी बनत्यान. हे 100% खरं आहे बघ, लक्षात ठेव, 100% खरं आहे. धाडसी मुलींना बनावंच. आणि अशा कुत्र्यांना ना असं रोडवर तुम्ही फाट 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 गोळ्या घालावा नाही तर कापावा. परत त्या माणसाने त्या मुलीच्या पाठीमागे लागू नये. मुलींना धाडसी म्हणावं.
खरंच काका मी धाडसी नव्हते, पण जगात तुमच्यासारखे जर माणसे मला प्रोत्साहन देणारे असतील तर जगात काय मीच काय अनेक मुली धाडसी होऊ शकतात.
वा वा पोरी वा, अशाच मुलीत धाडसी बनण्याची ताकद ठेवावे आणि अशा मुलींना जन्म आई वडिलांच्या पुढे जन्म घ्यावा की प्रत्येक मुलगी धाडसी बनावं. हीच आपली जिद्द आहे बाई, हीच जिद्द आहे आपली की प्रत्येक मुलीनं धाडसी बनावं.
नाही काका, मला तुमचं नाव आणि नंबर मला पाहिजेच. मला तुमचं नाव आणि नंबर पाहिजेच मला काका, कसं बी करून मला तुमचं नाव आणि नंबर पाहिजेच.
अगं ताई, तुला एक दिवस माझं नाव सुद्धा माहीत पडेल की मी कोण आहे म्हणून, आणि नंबर पण मिळेल. आणि तुला माझं नाव पाहिजेच असेल, तुला माझं नाव पाहिजेच ना, मोबाईल नंबर पाहिजे ना, नाव पाहिजेच का तुला?
हा. हो मला पाहिजेच.
नावच पाहिजे?
हो.
अगं बाई, तुला कळलं माझं नाव दिवस, तुला नाव पाहिजेच ना? तर माझं नाव गचकंड्या महाराज.
हो मला पाहिजे.
पण दीदी चल मी येतो, आणि लक्ष ठेव हा.
काका काका काका,
दीदी इतक्या लवकर कसं काय आलीस?
काय नाही रे दादू, सहज असं झाले.
दीदी तुला कोणी बोललंय का? दीदी काम राहिलीस तू?
काय नाही रे दादू, सहज. आई पप्पा घरी आलेत?
हा.
चल मग घरी जाऊ.
तू काम लढायलीस? कुणी हाणलंय का तुला?
नाही रे दादू, असं काही नाही झालं.
तिथे तुला कुणी बोललंय का?
नाही रे दादू, असं काय नाही झालं.
ते तुला बोल असते त्या दगडातच डोकं फोडतो तुझं. दिदे तू काम सांग, काम लढायलीस तू? नाही तर आई पप्पाला सांगेन.
काय नाही झालं दादू. नाही रे, पप्पाला नको सांगू हा. मम्मी पप्पांना सांगू नको.
का
नाही, काही नाही, मला काही झालंच नाही तर.
म्हणून काम लढायलीस?
कमून नाही कुठं रडते मी? नाही नाही रडते मी.